नमस्कार आरोग्य धनसंपदामध्ये आपलं स्वागत मी स्नेल उंची हा आपल्या व्यक्तिमत्वाचा महत्वाचा भाग पण हीच उंची जर का कमी असेल तर यावर काय उपाय आहेत असल्यास ते उपाय नेमके कोणते यावर सविस्तर माहिती आपल्याला आज आरोग्यम धनसंपदामध्ये मिळणार आहे आरोग्यम धनसंपदामध्ये आजचा आपला विषय आहे उंची वाढवणं आणि आयुर्वेदिक उपचार आणि यावर माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत वैद आबासाहेब रणदिबे सर आपलं खूप खूप स्वागत आरोग्यम मधे या कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी डॉक्टरांची थोड्यात ओळख जी आहे ती देखील करून घेणं तितकंच गरजेचं आहे वैद्य आबासाहेब रणदिवे दहा वर्षांपासून पंढरपूरमध्ये आयुर्वेदाची प्रॅक्टिस करतायत त्याचबरोबर सोलापूर पुणे दादर ठाण्यामध्येही ते आपली सेवा देत आहेत आतापर्यंत हजारो मुलामुलींची उंची वाढवण्यात त्यांना यश आलेलं आहे याशिवाय मणक्याच्या हजारो रुग्णांवर विना ऑपरेशन यशस्वी उपचार देखील वैद्यसाहेबांनी केलेले आहेत तसंच संधिवात आंबवात मूल होणं यावर देखील ते विशेष उपचार करतात सर अत्यंत महत्वाची अशी ही उंची असते या उंचीचा माझा पहिला प्रश्न असा आहे आपल्याला की या उंची विषयी आपण काय मार्गदर्शन कराल आपण जर बघितलं तर मानवी शरीरात जर रचना पाहिजे तर मानवी शरीरामध्ये रस रक्त मांसमेद अस्थि मज्जा आणि शुक्र हे धातू असतात त्यापैकी जो अस्थी नावाचा धातू आहे अस्थि म्हणजे संस्कृत हा शब्द आहे मराठीमध्ये त्याला हाड असे म्हणतात आणि ह्या हाडावरती आपली उंची अवलंबून असते आपण जर अवतीवरती जर नीट निरीक्षण केलं तर दर दहा मुलांमध्ये साधारणतः दोन ते तीन मुलं हे उंचीनं सर्वसामान्य मुलांपेक्षा कमी असतात आणि अशा मुलांना उंचीच्या अवशांची गरज असते अनेक मुलांना वाटत असतं की आपली उंची कमी आहे आपल्याला उंची वाढवायला हवी अनेक पालकांना वाटतं की माझ्या मुलाची माझ्या मुलीची उंची कमी आहे आणि यासाठी औषधोपचार हवेत परंतु नीट निरीक्षण त्यांना असं जाणवत उंचीसाठी औषधच नाहीत तर ते हातात झालेले आढळून येतात आपण जर बघितलं तर आयुर्वेदशास्त्रामध्ये ह्याच्यामध्ये खूप चांगले औषधोपचार आहेत कारण हाडाच्या बाबतीत बघितलं तर जगभरातली वेगवेगळी जर शास्त्र पाहिली तर अनेक शास्त्रामध्ये याच्यावरती विशेष उपचार नाहीत परंतु आयुर्वेदामध्ये खूप चांगले उपचार आहेत आपण उंची बाबतीत जर विचार केला तर क्रीडा क्षेत्रात जर बघितलं आपण तर या ठिकाणी जे खेळाडू असतात ते जर इतर सर्वसामान्य व्यक्तींपेक्षा सुद्धा उंच असतात म्हणजे जर दहा खेळाडू होते तर नऊ खेळाडू हे सर्वसामान्यांशी आपल्याला उंच दिसतात कला क्षेत्र जर बघितलं आपण चित्रपटामध्ये जर अभिनेता किंवा अभिनेत्री जर पाहिलं तर इतर आपल्याला म्हणजे उंचीचा वेगळ्या ठिकाणी खूप चांगला फायदा होतो बऱ्याच ठिकाणी औषधच नाहीत तर माझ्या स्वतःपासून जर आपण कुठल्याही गोष्टीला काहीतरी कारण लागतं मी जेव्हा वैद्यकीय शिक्षण घेतलं पण त्याच्या अगोदर बघितलं की जेव्हा शाळेमध्ये होतो तेव्हा मी वर्गामध्ये सर्वात प्रथम राहायचो माझी सर्वसामान्य इतरांपेक्षा उंची खूप कमी होती तेव्हा असं वाटतं की आपण कुठं डॉक्टर झालं याच्यावरती आपण शोध लावूया आणि नशिबाने असं म्हणा की अभ्यास केल्यानंतर मी डॉक्टर झालो आणि वैद्यकीय शिक्षण क्षेत्रामध्ये त्याच्यावरती आपण बराचसा अभ्यास केला किंवा आपण उंची ह्या क्षेत्रात आपण नक्की अभ्यास करून त्याची काहीतरी औषधं शोधण्यात यश मिळवलं आमचे गुरु अदरणी सर यांचे मार्गदर्शन खूप लाभलं आणि त्याच्यामुळे आपण उंची औषधं शोधण्यात यश मिळवलं आत्ता जर पाहिलं आपण तर महाराष्ट्रातले कित्येक हजार मुला मुलींची आपण उंची वाढवली त्याचबरोबर जे आपले शेजारची जी राज्य आहेत त्याची त्यातलीही अनेक मुलं आहेत की जी आपल्याकडे उपचारासाठी असतात आणि अभिमानाने सांगावं असं वाटतं की आपल्याकडे अमेरिका रशिया दुबई या ठिकाणहून आता रुग्ण येत आहेत उंचीसाठी कारण जगभरात औषध नसताना आपण खूप चांगली औषधं शोधून काढली आणि त्याचा फायदा आजपर्यंत महाराष्ट्रात तर हजारो मुलांना झालेला आहे आणि आज आपण त्याविषयी सविस्तर चर्चा करूया स्वतः स्वतःच्या उंचीवरून प्रेरणा घेतलेली आहे सर उंची कमी असण्याची नेमकी कोणती को कोणती हो आपण जर तर अनेक वेगवेगळी कारणं आपल्याला जाणवतील परंतु जेव्हा बराचसा अनुभव जेव्हा गाठीचे तेव्हा असं मला असं जाणवलं की दर शंभर मुलं जर माझ्याकडे ट्रीटमेंट साठी आली तर त्यातल्या ऐंशी ते नव्वद मुलांची जेव्हा आपण हिस्ट्री घेतली तेव्हा असं जाणवतं की ऐंशी ते नव्वद टक्के मुलांची उंची अनुवंशतेने कमी आहे अनुवंशता म्हणजे कसं की एखाद्याच्या आई वडील कमी असतील उंची किंवा आजी आजोबा काका आहेत मावशी मामा यापैकी एकाची किंवा उंची कमी असेल त्याचा परिणाम होतो आपल्याला जाणवेल की जर आपण नीट निरीक्षण केलं तर अनेक कुटुंब ज्या कुटुंब एकदम उंच असतात तर काही कुटुंब सर्व फॅमिलीज पूर्ण बुटकी असते किंवा उंची न कमी असतात तर एक सर्वात महत्त्वाचं कारण आहे आणि आपली जी औषध आहे त्याच्या अनवंश खूप चांगलं काम करत आहेत त्याच्या याचबरोबर जर आपण पाहिलं तर गर्भिनी जर सतत जर आजारी असेल गरोदरपणा तर त्याचा परिणाम सुद्धा मुलांवरती वाढीचा परिणाम पुढे होतो किंवा एखाद्या स्त्रीला जर जुळं किंवा तिला जर गर्भ झाला तर त्याचा परिणाम काय होतं जो गर्भधारणा झाल्यानंतर जे आपल्या अन्नपोषण तिने घेतलेलं असतं पोषण शहरावरती त्या पोषण हे दोघांमध्ये विभागलं जातं आणि त्याचा परिणाम अशा जुळे असतात ना त्यांचं वजन आणि उंची आपल्याला कमी जाणवते जिम मुलं लहानपणी खूप आजार असतात म्हणजे छोट्यापणे जर बैल आपण काही जणांना सतत उलटी होत असते काही जणांना जुलाब सतत होत असतात तर अशा मुलांची सुद्धा आपल्याला उंची कमी झालेली आढळून येते त्याचबरोबर आपण बघितलं जिम मधले चुकीचे व्यायाम असतील तर त्याचा परिणाम सुद्धा होतो किंवा ज्या काही मुलींमध्ये जर बघितला आपण तर अवेळी म्हणजे लवकरच मासिक पाळी सुरू होते आणि त्याचा परिणाम त्या मुलींच्या उंचीवरती होतो कुपोषित बालक जर व्यवस्थित जर पोषण त्यांचं लहानपणी नाही झालं तर त्याचा परिणाम सुद्धा आपल्याला उंचीवरती झालेला आढळून येतो लहानपणी जी मुलं कमी झोपतात त्यांच्या सुद्धा उंचीवरती परिणाम होतो कारण झोपेमध्ये उंची ही जागेपणापेक्षा थोडीशी जास्त वाढत असते आणि आपल्या त्याचाही परिणाम झालेला जाणवतो बिलकुल तुम्ही सांगितलं खरं तर कशामुळे उंचीवर परिणाम होतो परंतु महत्वाचा प्रश्न येतो जेव्हा लग्न करायचं असतं त्यामुळे हे विवाह जेव्हा जोडण्यात येतो तेव्हा त्याचा परेना, परिणाम उंचीचा परिणाम होत असतो हो नक्कीच आपण जर बघितलं जेव्हा विवाहापूर्वी जेव्हा आपण पत्रिका दाखवली जातात त्या पत्रिकेमध्ये इतर गोष्ट शिक्षण आहे सगळ्या गोष्टी रंग वगैरे आपल्या उंची एक लिहिलेली जाणवशील प्रत्येकाला वाटत असतं की आपला जो जोडदार आहे ना तो उंच असावा आपल्याला शोभून दिसावा आणि अनेकांच्या मनात भीती असते की आपला जोडदार लहान असेल आणि पर्याय जर पुढे जर पुढची येणारी अनुवंशिक तेव्हा पुढची पण त्यासारखी लहान होईल तेव्हा प्रत्येक असतो जो आपल्यापेक्षा उंच असा अनेकांना म्हणजे आपल्याकडे बघतो की अनेक मुली पालक त्यांच्या मुलींना घेऊन येत असतात की आमच्या मुलीची उंची कमी विवाह जुळत नाहीत किंवा आमच्या अनेक उंची मुळे केवळ जुळले नाहीत आणि त्याच्यासाठी काय करता येईल का खर तर शेकडो म्हणण्यापेक्षा हजारो मुली असतील की ज्यांची आपण उंची वाढवली अशा पालकांच्या आल्यानंतर एक आपल्याकडे रुग्ण आले होते मुंबईने एक आई मुलीला आपल्या घेऊन आली होती आणि त्या मातीचं जे उंची होती ती चार फूट इंच म्हणजे पावणे पाच फुटाच्या आसपास होती आणि त्यांची जी मुलगी होती तिचं सातवीमध्ये मध्ये ती शिकत होती आणि तिची उंची चार फूट आठ इंच होती तर त्या स्त्रीने सांगितलं की दिसायला त्या सुंदर होत्या उत्तम शिकलेल्या होत्या नोकरी करत होत्या आणि त्यांनी सांगितलं की मला जेव्हा त्यांचं जेव्हा लग्नाचं वय होतं तेव्हा सांगितलं की बरीचशी स्थळं केवळ उंची कमी आहे म्हणून महागारी जात होती अनेकांनी स्थळांनी नकार दिला आणि तीच गोष्ट आता जाणवते म्हणलं की की माझ्या मुलीची उंची माझ्याप्रमाणे वाढते म्हणजे माझ्या एवढीच होणार असं दिसतंय आणि तो जो मला त्रास झाला तो माझ्या मुलीलाही होणार आहे आणि तो त्रास होऊ नये म्हणून आपण मी तुमच्याकडे आले कारण त्यांनी आपल्या यापूर्वीचा टीव्हरियल प्रोग्राम पाहिला होता आणि मग त्याच्यानंतर त्यांनी आपल्याकडे उपचार सुरू केले साधारणतः एक दोन अडीच वर्ष झाले त्या स्त्री आपल्या दादरला आले होते दाखवायला त्याच्यानंतर आपण त्या मुलीला औषध उपचार सुरू केले साधारणतः दोन वर्षांनी आपण चार फूट आठ इंचावरून ती उंची पाच फुटापेक्षा जास्त केली एकशे एकावन्न सेंटीमीटर एवढी तिची उंची भरली म्हणजे इथं आपण अनावश्यकता नष्ट केली होती आणि सगळ्यात महत्वाचं की त्या आईला जो त्रास होता मुली त्या मुलीला नक्की होणार आणि ती त्यात चांगली उंच होती म्हणजे अनुवांशिकता नष्ट झाली होती त्याच्यामुळं अनेक पालक आहेत की त्यांनी आता काळजी करण्याचं नक्कीच कारण आहे जर आपल्या मुलींची उंची कमी असेल किंवा काही मुलांची जर उंची कमी असेल त्यांना पुढे आपल्या यांना मुलांना किंवा मुलींना विवाहासाठी जर जर आपल्याकडे उपचार घेतले तर आपण नक्की त्यांची उंची वाढवून त्यांना जो त्रास आपण दूर करू शकतो सर सरकारी नोकरी किंवा विशेषतः सैन्याची भरती असेल किंवा पोलीस भरती असेल या ठिकाणी देखील उंची लागतेच त्यामुळे त्याविषयी काय सांगाल तिथे पण उंचीचा ही खूप महत्वाचा प्रश्न आहे का अनेक मुलांचं स्वप्न असतं की आपण देश सेवा करावी सैनिक बरेच जावा आणि मग त्यासाठी त्यांची इच्छा त्यासाठी ते प्रयत्न करतात लहानपणा असून करत असतात काही आई वडिलांची आपल्या मुलांना पोलीस व्हावं सैनिक व्हावं परंतु जेव्हा सगळ्या परीक्षा ते पास होतात म्हणजे लेखी परीक्षा पास होतात आणि जेव्हा उंचीचा विषय येतो ना तेव्हा एक एक दोन दोन इन्स्टिट्यूट उंची कमी भरते आणि त्यांना पर्यायातून या स्पर्धेतून बाहेर फेकलं जातं हजारो मुलं असतात दरवर्षी की जे यासाठी प्रयत्न करत असतात आणि त्यातली कित्येक मुलं केवळ फक्त उंची म्हणजे बाकीच्या गोष्टी सगळ्या त्यांच्या गुण असून सुद्धा उंचीनं त्यांना ह्यातून मुकावं लागतं परंतु गोष्ट अशी घडते की ह्या उंचीवरती उपचारच नसतात त्यांना जाणून आता आपण काहीच करू शकतो कारण एखादा अभ्यास करणं पुढच्या वेळेस अभ्यास करून पास होऊ शकतो पण उंची तर आता का जेव्हा सैनिक भरती किंवा पोलीस भरती जेव्हा मुलं गेली असतात त्यांचं वय जर सर्वसाठा अठरापेक्षा जास्त झालेलं असतं mm. आणि तेव्हा तर त्यांची नैसर्गिक उंची थांबलेली असते त्यामुळे त्यांना काहीच पर्याय नसतो म्हणजे mm. एक सातारामधील एक मुलगा माझ्याकडे उपचारासाठी आला होता साधारणतः त्याचं वय एकोणीस वर्ष होतं आणि एकशे चौसष्ट पॉईंट पाच सेंटीमीटर त्याची उंची होती त्याला सैनिक भरतीसाठी प्रवेश घ्यायचा होता mm. आणि मग त्यांनी सांगितलं डॉक्टर मी दोन वर्ष झालं प्रयत्न करतो परंतु माझी उंची मात्र काही छे वर्ष दीड वर्षात वाढलेली नाही आणि त्याच्यामुळे मला इतर परीक्षेत मी पास होऊन सुद्धा मला सैनिक भरतीतून बाहेर पाडावं लागतं केवळ उंचीसाठी त्याच्यानंतर मी त्याला समजून सांगितलं या वयामध्ये सुद्धा आपण उंची वाढवतो पण या वयात थोडंसं रिझल्टचं प्रमाण नक्की थोडं कमी असतं सतराच्या आतमध्ये आपण खूप चांगली उंची वाढवू शकतो या वयात आपण प्रयत्न करूया सुरुवातीला आपण त्या मुलाला तीन महिन्याचा कोर्स केला त्याच्यात एक सेंटीमीटर त्याची उंची वाढायला सुरु झाली पुढे आपण त्याला एक वर्षभर औषध दिली आणि त्याची उंची एकशे चौसष्ट पॉईंट पाच एकशे अडुसष्ट सेंटीमीटर आपण वाढवण्यात यश मिळवलं म्हणजे असे आपण हजारो मुलं आहेत त्यातल्या जर आपण बघितलं सातारा जिल्ह्यातील खूप मुलं आहेत की जे सैनिक भरसाठी खूप प्रयत्न करतात आणि त्या जिल्ह्यातील तर खूप मुलं आपल्याला येतात महाराष्ट्रातील बऱ्याचशा अकॅडमी आहेत वेगवेगळ्या पोलीस भरती सैनिक भरती त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला मुलं येत असतात कारण अनेकांचे आपल्यामुळे नंबर लागलेले आहेत आणि त्यांना नक्कीच चांगला फायदा झालेला आहे नक्कीच सर उंची वाढवण्यासाठी सगळ्यात महत्वाचा प्रश्न हा असेल कारण उंची वाढवता वाढवण्यासाठी तर आपण बघतो की एक किशोरावीन अवस्था असते त्यावेळेस उंची वाढते असं सगळेच म्हणतात हो। परंतु उंची वाढवण्यासाठी अशी काही वयोमर्यादा आहे का हो नक्कीच वयोमर्यादा आहे आपण जर बघितलं तर नैसर्गिक उंची जर बघितलं मुला मुलींमध्ये साधारणतः एक चौदा पंधरा वर्षात उंची वाढत असते म्हणजे नवी दहावीचा जो वय असतो ना तिथंपर्यंत त्यांची उंची वाढत असते आणि हे जर मुलांमध्ये बघितलं तर आपण सतरा अठरा वर्ष म्हणजे साधारण अकरावी पर्यंत उंची वाढत असते हे नैसर्गिक झालं आणि निसर्गात जर बघितलं तर सर्व साधारणपणे एक सव्वा इंच वर्षाला उंची वाढते म्हणजे दोन सेंटीमीटर असून तीन साडेतीन सेंटीमीटर दरवर्षी नैसर्गिक उंची वाढत असते पण जेव्हा आपण औषधोपचार करतो तेव्हा लहान दोन वर्षापासून आपण औषधोपचार देऊ शकतो मुलांना मुलांमध्ये तर मुलींची जरी चौदा पंधरा नैसर्गिक उंची वाढत असेल तर आपल्या औषध आपण एकवीस वर्षापर्यंत सुद्धा उंची वाढण्यासाठी प्रयत्न करू शकतो आणि मुलांमध्ये जे सतरा अठरा वर्ष नैसर्गिक वय आहे त्याही पेक्षा आपण पुढे जाऊन चोवीस वर्षपर्यंत आपण उंची वाढवू शकतो असे अनेक हजारो उदाहरणं आहेत की जे आपण उंची थांबल्यानंतर सुद्धा उंची वाढवली आहे पण नंतर काय होतं समजा एखाद्या मुलांची नैसर्गिक उंची दोन अडीच तीन सेंटी वाढत असेल आपली औषध आपण जेव्हा येतो ते स्पीड जे आहे उंची वाढायचं प्रमाण आहे ते दुप्पट टिप्पण नव्हतं म्हणजे एखाद्या मुलाची उंची वर्षाला अडीच सेंटी वाढणार असेल आपली औषध घेतल्यानंतर उंची आहे ना पाच सहा सात आठ सेंटी नक्की वाढवू शकतो म्हणजे थांबलेली उंची सुद्धा आपण वाढवतो आणि ज्यांचं स्पीड चांगला आहे वाढी उंची वाढायला सुरू आहे त्यांची सुद्धा उंची आपण दुप्पट तिप्पट प्रमाणात वाढवतो फक्त एवढा आहे की जेव्हा नैसर्गिक उंची थांबत असते आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण औषध देतो तेव्हा दर पैकी सात ते आठ मुलांची आपण उंची वाढायला आपल्याला यश येतं आणि जेव्हा नैसर्गिक उंची वाढत असते म्हणजे चौदा पंधरा आतमध्ये जमित आपण त्या वयात मात्र सगळ्यांची आपण उंची वाढवू शकतो वाढवू शकतो बिलकुल सर मासिक पाळीचा उंचीवर परिणाम होतो का हो नक्कीच परिणाम होतो अनेक मातांना जर बघेल तर प्रश्न पडल्यास जेव्हा मुलगी जेव्हा वयात येते किंवा तिला मासिक पाळी सुरू होते ना तेव्हा अनेक प्रश्न मातांच्या डोक्यात बसले असतात त्यातला हा एक महत्वाचा प्रश्न आता हो आपल्या मुलीची उंची वाढेल का hmm. तर याचं उत्तर असं आहे की काही मुलीमध्ये याचा परिणाम होईल काही मुलीमध्ये परिणाम होणार नाही समजा एक दहा मुली आहेत आणि त्यांची मासिक पाळी सुरू झाली तर त्या दहापैकी तीन हो। चार मुलीमध्ये असं जाणवेल की मासिक पाळीनंतर उंची पूर्णपणे थांबलेली आहे दोन तीन मुलींना असं जाणवेल की त्याचं प्रमाण कमी झालेला आहे उंची वाढायला जे स्पीड होतं ते आपल्याला कमी आणि काही मुलीमध्ये याचा काहीच मासिक पाळीचा परिणाम झालेला आढळून येणार नाही तर याचं कारण काय असतं जेव्हा मासिक पाळी मुलीमध्ये सुरू होतं तेव्हा त्यांच्या गर्भाशयाची वाढ होयला सुरुवात होते दर महिन्याला मासिक पाळीमुळे काय होतं शरीरातून रक्त वाहन जात असतं बाहेर आणि धान्याशयाची वाढ होत असते त्या मुलीला जे होणारं जे पोषण असतं अन्नाद्वारे ते पोषण इतर गोष्टी जातं जाते दोन तीन गोष्टीमध्ये आणि त्याचा परिणाम म्हणून अशा मुलींमध्ये उंची वाढण्यात थोडासा परिणाम झालेला आढळून येतो जी सर जर कधी मासिक पाळीमुळे उंची वाढण्यासाठी अडथळे येत असतील तर मग आपल्या औषधाली ही उंची वाढू शकते का हो नक्कीच आपल्या औषध नक्कीच चांगला परिणाम होऊ शकतो mm. आपण जर पाहिजे तर मासिक पाळीचा परिणाम आपण बघतो की उंचीवरती परिणाम होतो आणि मग त्याच्यानंतर प्रश्न पडतो की बाबा याच्यावरती औषध आहे का तर नक्कीच याच्यावरती औषध आहे आपल्यामध्ये पुण्याहून एक रुग्ण आले होते तर त्यांची मुलगी जी होती तिचं वय ती पाचवी झाली होती तिचं आता सातवीमध्ये शिकत होती आणि त्या आईने सांगितलं की या मुलीला पाचवीमध्ये तिला मासिक पाळी आली आणि साधारणतः चौथी नंतर ती एकदम वर्गामध्ये बऱ्यापैकी चौथी पाचवी ती एकदम उंच दिसायला लागली तिचं वजनही वाढलं आणि उंची एकदम इतर मुलींपेक्षा जास्त झाली आणि तिला अचानक पाळी सुरू झाली आणि त्याने दोन वर्षामध्ये सहावी आणि सातवीमध्ये मध्ये जर पाहिलं तर फक्त तिची तीन सेंटीमीटर उंची वाढली होती म्हणजे दोन वर्षामध्ये फक्त एक इंचच्या आसपास तिची उंची होती सांगितलं डॉक्टर आता ही इतर मुलीच्या उंच दिसणारी माझी मुलगी आता इतर मुलींपेक्षा खूप कमी दिसायला उंची तर यावरती काय करते का त्याच्यानंतर त्या मुलीला आपण औषध सुरू केले तीन तीन महिन्याचे आपण कोर्स केले साधारणतः आपण जर बघितलं एक वर्षभरात साधारणतः त्या मुलीची उंची आपण सात सेंटीमीटर वाढवली म्हणजे अगोदर बघितलं तर दोन वर्षामध्ये फक्त तिची तीन सेंटीमीटर उंची वाढवली होती पण आपण एकच वर्षामध्ये तब्बल दुप्पट तिप्पट तिची उंची वाढवली सात उंची वाढली पुढे आपण तिला कंटिन्यू औषध दिली आणि त्यानंतर ती दोन वर्षानंतर ती मुलगी ती इतर मुलींपेक्षा आता उंच दिसत आहे म्हणजे औषधानंतर आपण मासिक पाळी जरी सुरू झाली असेल तरी सुद्धा औषधा जर आपण अशा मुलींची उंची वाढवू शकतो त्यामुळे पालकांनी सुद्धा काही घाबरून जाण्याचं कारण नाही तर एवढा की जेव्हा लवकर जर तुमच्या मुलीला जर पाळी आली असेल पाचवी साय अकाली आता काही मुली आहेत माझ्याकडे रुग्ण की तिसरीच सुद्धा पाळीलेली आहे तर त्यांनी लवकर जर वेळी जर उपचार घेतले तर जो पुढे जर तिची उंची कमी राहणार आहे आपण ती नक्की वाढवू शकतो बिलकुल सर अनेकदा असं होतं की कमी उंची असल्यामुळे अनेकांच्या मनात एक न्यून खंड निर्माण होतो त्याविषयी काय हा खूप चांगला प्रश्न आहे आपण बरेचसे पालक माझ्याकडे असतात सांगत असतात डॉक्टर या मुलाची उंची कमी आहे आणि त्याच्यामुळे तो शाळेत जात नाही अभ्यासात लक्ष लागत नाही तर काही मुलं घरी येऊन रडत बसतात म्हणजे जेव्हा असं होतं की जी मुलं वर्गात इतर मुलांपेक्षा कमी असतात ना तेव्हा इतर मुले टोमणे मारतात आणि त्या टोमण्यांचा तक्की त्या मुलांच्या वाढीवरती सुद्धा परिणाम होतो बुद्धीवरती परिणाम होतो तर एक आपल्याकडे एक रुग्ण आले होते खेड्यातून ते त्याच्या मुलांना घेऊन आले होते तर तो मुलगा पाचवीमध्ये शिकत होता आणि त्यांनी सांगितलं की चौथीपर्यंत खेळले एका छोट्याशा शाळेत होता त्याच्यानंतर पाचवीला त्यांनी हो एक मोठ्या खेड्यामध्ये त्यांनी त्या मुलाला शाळेत घातलं होतं पण तो मुलगा जर पाचवीत गेला होता पण तो जी उंची फक्त पहिलीच्या मुलांनी एवढी होती त्याची उंची तेव्हा एकशे पंधरा सेंटीमीटर होती जी उंची त्याची एकशे पस्तीस सेंटीमीटर असायला हवी होती आणि तो पहिलीसारखा दिसल्यामुळे जेव्हा तो नवीन शाळेत गेला तेव्हा त्या ठिकाणची त्याला छोटा गेंडू असं बुटका असं वेगळी विशेषण वापरायची आणि हुशार असणाऱ्या त्या मुलाच्या मनावरती खूप परिणाम झाला आणि त्याच्यानंतर तो मुलगा हा घरी आल्यानंतर दरवेळी काहीतरी कारण सांगू लागला आणि मग तो शाळा दर आठवड्यात एक दोन दिवस शाळा बुडवायचा सांगायला माझ्या पोटात दुखतय काही त्रास होतो डोकं उपयोग पालकांनी त्याला खोलून विचारलं तो सांगायला की आता मला शाळेत जायचं आणि मी शाळा सोडणार आहे मग त्यांनी कारण सांगितलं की असं असं घडते मला मुलं खूप चिडवतात मग त्या मुलाला आपण थोडस समजून सा सांगितलं okay. त्याच्या मनावरती खूप मोठा परिणाम झाला सांगितलं की बाबा आपण तुला नक्की इतरांपेक्षा उंच करू तर त्या मुलांना इतरांपेक्षा उंच करणं अवघड होतं कारण तो खूपच लहान होता परंतु आपण नक्की त्याची उंची वाढवून सर्वसामान्यपेक्षा जवळपास तर आपण नक्की नेऊ शकतो आणि त्याच्यानंतर आपण त्याला औषध उपचार सुरू केले सलग दोन तीन वर्ष त्याला आपण औषध दिली दरवर्षी तो जवळपास सहा सेंटीमीटर वाढत होता मुलांपेक्षा त्याचं स्पीड जास्त होतो त्यामुळे तो आता बऱ्यापैकी इतरांपेक्षा खूप इतरांच्या कानाला तरी लावतात जो पूर्वी तो त्याच्या इतर इतर मुलांच्या वर्गातल्या छातीला लागवतो म्हणजे बऱ्याच मुलांमध्ये आपण बघतो की नवी तर खूप मुलं आहेत की जे अभ्यासावर त्यांचं लक्ष गेले सारखे विचार करत बसले त्यामुळे ज्या मुलांची जर उंची कमी असेल त्याच्यामुळे त्यांच्या शाळेवरती परिणाम होतात त्यांच्या मनावर जर परिणाम असेल तर अशा पालकांनी नक्कीच जर ही औषधोपचार घेतले तर आपण त्या मुलांचा न्यूनगंड नाहीसा होण्यास आपल्या औषध नक्कीच परिणाम म्हणजे आपण फक्त औषधही देता आणि त्याबरोबर त्यांचा त्यांना मानसोपचार देखील करतात त्यांचं तितकंच शास्त्र शास्त्रचा हा खरंतर एक वापर आहे कारण अशा पद्धतीनं मुलांना या न्यूनगंडातून बाहेर काढणं देखील खूप मोठं काम आहे सर दुसरा प्रश्न असा आहे की व्यायाम आणि उंची यांचा काय संबंध आहे त्याविषयी काय हो आपण जर बघितलं तर व्यायाम आणि उंची नक्कीच थोडाफार करण्याचा संबंध आहे जी मुलं जे असतात आपण जर बघितलं तर चुकीचे व्यायाम केले समजा एखादं सतत जिम करत असेल आणि जिम मधले जर व्यायाम बघितलं आपण तर वजन खूप उचलतात मुलं आणि त्याचा परिणाम काय तर शरीर दबलं जातं थोडंसं आणि त्या मुलांची उंची आपल्याला थोडीशी कमी वाढली जाणवते एखादं रोपटं जर जमिनीतून बी जर उगवत असेल आणि त्याच्यावरती वरून जर दाबून ठेवलं की आपण जर पाहिजे तर ते रोपट उगवायला जमणार नाही रुप्ट जमिनीतून बाहेर येणार नाही ना। त्याप्रमाणे जर आपण जर चुकीचे व्यायाम केले बैठक असतील जोर असतील जे पहिला असेल ना त्याच्या हाडा जात एकमेका जवळ येतात त्यामुळे त्या हाडाच्या वाढीव परिणाम होतो पण या उलट जर अशा मुलांनी जर आपण लोमकळणे असेल ताडासन असेल किंवा जे शरीर ताणलं जाणार आहे अशा पद्धतीत जर व्यायाम केले तर त्याचा शरीरावरती खूप चांगला परिणाम होतो आणि अशा मुलांची उंची आपल्याला खूप चांगली आढळून येते वाढलेली त्याच्यामुळे मुलांनी जर योग्य व्यायाम केले मार्गदर्शनाखाली तर नक्की त्यांची उंची वाढायला सध्या अर्धा एक इंच जर आयुष्यात जेवढी उंच त्याच्या उंच होऊ शकतात चुकीचे व्यायाम केले तर अर्धा त्यांची उंची कमी भरते बिलकुल सर अनेकदा असं असतं की ज्यांची उंची कमी असते ते म्हणतात त्यांच्या घरी अनुवंशिकता असते असं म्हणतात की आई वडिलांची उंची आज आजोबांची उंची कमी आहे म्हणून अनुवंशिकतेनुसार माझी उंची कमी आहे आपल्या औषधांना त्या अनुवंशिकतेवर मात करता येते का नक्कीच आपले औषध खर्च त्यासाठी खूप उपयुक्त आहेत म्हणजे आता पण मी सांगितलं की जवळपास पंचवीस तीस हजार मुलांची मुलींची आपण उंची वाढवली आणि त्यातले साधारणतः ऐंशी टक्के मुलं मुली हे अनुवंशिकता आहेत आणि अनुवंशिकता नष्ट करणं हेच आपलं प्रामुख्याने ध्येय आहे मी सांगितलं की सुरुवातीला आपण सांगितलं की एखादं ज्या कुटुंब लहान असतं एखादं कुटुंबाच्या कुटुंब उंच असतं तर आपण एक साधारण एक उदाहरण देऊया एक पालक आपल्याकडे आले होते आईची उंची साधारणतः चार फूट दहा इंच होते आणि वडिलांची उंची पाच फूट एक इंच होती म्हणजे अनुंशिक दोघंही लहान होते आणि त्यांची जी पुढची पिढी ती लहान होते त्यांची मुलगी होती साथीमध्ये देख शिकत hmm. होती मुलगा होता तो शिकत होता आणि त्यांची उंची कमी होती मुलाची उंची साधारणतः पावणे पाच फुटाच्या आसपास होती मध्ये शिकत आणि मुलीची उंची असं फुट होती त्यांना जाणवत असं आश्वासन वाटले की बाबा आपण ह्या डॉक्टर गेल तर आपली मुलांची उंची वाढू शकते त्यांनी सांगितलं पालकांनी आमची उंची खूप कमी आहे आम्हालाही बरस समाजात पाहाव्या मिळतं आमच्याविषयी खूप वेगळं बोललं जातं तर तोच परिणाम आमच्या मुलावरती होणार आहे तर तुम्ही त्यांची काही करून उंची वाढा त्याच्यानंतर आपण त्यांना उंची वाढायची औषध सुरू केली साधारणतः तीन तीन महिन्याचे आपण कोर्स करायलो को आणि hmm. आपण आईची उंची बद्दल तर पावणे पाच फूट थोडीशी जास्त होती hmm. परंतु आपण तीन वर्षात साधारणतः त्या मुलीची जी उंची होती ना ती पाच फूट दोन इंच एवढी झाली आणि मुलगा वडिलांची उंची पाच फूट एकच इंच होती म्हणजे मुलगाही साधारणतः आपण जर बघितलं सध्याची त्याची उंची पाहिजे तर तेवढाच उंच होता वडलांसारखा परंतु आपण त्या मुलाला दहावी पर्यंत जाईपर्यंत पाच फूट तीन इंच एवढा उंच केला होता पुढे त्याचा एक दोन वर्ष नक्कीच उंची वाढणार होती नैसर्गिक सुद्धा आणि त्याच्यामधून साडेपाच फूट किमान नक्कीच होऊ शकतो म्हणजे ज्या पालकांची उंची कमी आहे त्याही त्याहीपेक्षा आपण दोन चार सहा इंच त्यांच्या मुलांची किंवा मुलींची उंची वाढवू शकतो आणि पर्यानं जो जे अनवंशिकता आज जो भेटसावत आहे प्रत्येकाला तर ती अनवंश आपण दूर करू शकतो कारण आयुर्वेद शास्त्रामध्ये जे जुनं जे आयुर्वेदशास्त्र आहे याच्यामध्ये खूप चांगले औषध आहेत अनेक अनवंशिक आजारावरती फक्त आयुर्वेदशास्त्रात चांगले उपचार आहेत आणि उंचीवरती जे आपण औषध काढले त्याचा अनवंशिकतेवरती खूप चांगला परिणाम होतो जे पालक लहान आहेत त्यांनी काळजी करण्याचं काही गरज नाही फक्त आपल्या मुलांना वेळीच औषध उपचार जर घेण्यासाठी जर आणलं तर नक्की त्याचा आपण चांगला उपयोग करून त्यांची उंची वाढवू शकतो सर आणखी प्रश्न मला तुम्हाला नक्कीच विचारायचे कार्यक्रमामध्ये वेळ झाली का छोट्याशा ब्रेकची तुम्ही कुठेही जाऊ नका पाहत आरोग्यम धनसंपदा ब्रेक नंतर आपलं आरोग्य धनसंपदामध्ये पुन्हा एकदा स्वागत आजचा आपला विषय आहे उंची वाढवणं आणि त्यावर आयुर्वेदिक उपचार आणि यावर माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत वैद्य आबासाहेब रणदिवे असं होतं की मुलाची उंची कमी आहे आणि ही उंची वाढेल असा आई वडिलांचा एक समज असतो नेमकं आई वडिलांनी ओळखावं कधी की आता मुलाला औषधं देणं गरजेची आहेत आणि त्याच्या उंचीकडे आपण लक्ष देणं गरजेचं खूप छान तुम्ही हा प्रश्न कारण आता अनेक तुम्ही जर सांगितलं की अनेक पालकांना असं वाटतं की आपल्या मुलगा दहावी बारावी वाढेल आणि त्याच्यामध्ये वाट बघायचं आपण वय आहे अजून उंची वाढणार आहे बरेच पालक आल्यानंतर विचार डॉक्टर ह्या मुलाला उंची औषधांची गरज आहे किंवा नाही खरं तर शास्त्रात जर उंची पाहिली तर ती नक्कीच जे आहे जा, ते बाहेर अमेरिका किंवा इंग्लंडच्या त्या देशातली उंची आहे त्याच्यामुळे ती आपल्या इथल्या भारतामध्ये जर मुलांना नियम आहे की जर आपला मुलगा असं लक्ष जर पाचवीमध्ये शिकत असेल आणि समजा त्याच्या वर्गामध्ये पन्नास मुलं असतील त्या पन्नास जर उंचीने जर उभा राहिली तर आपला मुलगा त्या रांगेमध्ये किती नंबरला उभा उभारते समजा तुमच्या वर्गामध्ये पन्नास मुलं असेल आणि आपला मुलगा पहिल्या पाच दहा मध्ये जर उभा राहत असेल तर साधारणतः समजा की आपल्या मुलाची उंची कमी आहे कारण जर आपला मुलगा जर मध्य भाग असेल पंचवीस मुलं पुढे आणि पंचवीस मुले महाग असेल तर साधारण मध्यम आहे पण जर उब, तो सुरुवातीला जर उभा राहत असेल तर त्याची उंची नक्की कमी आहे आणि अशा मुलांना उंची औषधाची गरज आहे मग पालकांना असं वाटतं की जाऊ त्या पाचवीला आहे अजून वेळ आहे दहावीपर्यंत अकरा पर्यंत आपल्या मुलाची उंची वाढवून गप्प बसतात एक साधा आपण उदाहरण जर समजा रस्त्यावरून दोन बाईक जात असतील आणि एका बाईकचं स्पीड जर चाळीस किलोमीटर असेल ताशी आणि दुसऱ्या बाईकचं पन्नास किलोमीटर असेल तर दर तासाला आपण किलोमीटर एक बाईक महाग राहील दोन तासामध्ये वीस किलोमीटर महाग राहील तीन तासांनी तीस किलोमीटर राहील तसंच जर आपला मुलगा जर असताना जर इतर मुलापेक्षा एक दोन इंचा लहान असेल तर तो सहावी सातवीला गेल्यानंतर इंचा लहान जाणार आठवी नवी गेला तो चार इंचा लहान आणि सहजा त्याचा जेव्हा उंची थांबेल तेव्हा तो चार पाच सहा इंचा इतरांपेक्षा लहान राहील जेव्हा वेळ तेव्हा निघून गेले असेल पण जर आपण त्या बाईकचं स्पीड जर लवकर जर वाढवलं तर आपण समोर जाणाऱ्या बाईकला सुद्धा गाठू शकू त्याच्यामुळे जर लवकरात लवकर म्हणजे जितकं कमी वय असेल म्हणजे आपण दोन वर्षापासून सुद्धा आपण औषध देऊ शकतो लहान मुलांना आपण जी उंची औषध एकदम खाण्यासाठी सोपे सकाळी एक गोळी असे संध्याकाळी एक गोळी जी मुलं सजासही खाऊ शकतात म्हणजे चवीलाही अजिबात काही वाईट लागतो नाही सदात जर लवकरात लवकर जर आपण त्या मुलांचा स्पीड वाढवलं नैसर्गिक दोन अडी सेंटीमीटर उंची वाढत असेल त्याचं स्पीड जर आपण चार पाच सहा सेंटीमीटर वर्षाला केलं तर जी मुलांची उंची आहे ना कमी आपण नक्की इतर मुलांना गाठू शकतो पालकांनी असं वाट न बघण्यापेक्षा जर आपल्या मुलाची उंची कमी आहे तर ते लवकरच औषध घेऊन ज्यांची अनुवंशिकता म्हणजे पालकांची स्वतःची उंची कमी आहे त्यांनी तर अजिबात वाट पाहू नये कारण त्यांच्या मुलाची किंवा मुलीची उंची त्यांच्या एवढीच राहण्याची नव्वद टक्के चान्सेस असतात जवळपास त्यांनी जर लवकरात लवकर जर औषध घेतली तर आपण आपण खूप चांगली त्यांची उंची वाढवू शकतो त्यामुळे पालकांनी त्यांच्या त्या आपला जो पाले ज्या वर्गात शिकत आहे त्या इतर वर्गाच्या किंवा जी मुलं आहेत त्याची मित्रमंडळी त्याची तुलना करावी आपला मुलगा जर लहान वाटत असेल तर वेळीच औषधोपचार घेणं गरजेचं आहे सर इथे एक असा प्रश्न येतो की आहार आणि उंची यांचा काय परस्पर संबंध आहे हो नक्कीच आहे परंतु कसं आहे की आपण जर बोलले कुपोषण सांगितलं की जिथं आहार जर योग्य प्रमाणात भेटत नाही त्याचा परिणाम सुद्धा होतो पण लहानपणी याचा खूप चांगला परिणाम होतो आहारावरती आणि जर आपण जर लहानपणी मुलांचा जर आहार असतो तो दूध असतो फक्त दुधाचं प्रमाण जास्त आणि त्याच्यामुळे लहान मुलांची उंची आपल्याला खूप जाणवते हो वाढली दुसरीपर्यंतच्या मुलांची चा उंची चार फूट असते साधारण एकशे वीस पंचवीस सेंटीमीटरपर्यंत आणि तिथून पुढे फक्त जर आपण बघितलं तर एखादा फूट उंची वाढत असते म्हणजे लहानपणी का उंची जास्त वाटतं ते वाढीचं वय असतं म्हणजे झाड एखादं लहानपणी कसं खूप वाढत असतं आणि त्यावेळेस आहार हा प्रामुख्याने दुग्ध आहार असतो त्याच्यामुळे दुधाचा खूप चांगला फायदा होतो दररोज एक दोन चमचे अळीव जर सकाळी उपाशी दुधात चाकून जर घेतलं त्याचा सुद्धा चांगला फायदा होतो कांदा काकडी लिंब याचा जर आहारात योग्य वापर केला तर त्याचा सुद्धा उंची वाढण्याला परिणाम नक्की जाणवतो बिलकुल खूप खूप धन्यवाद सर तुम्ही इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांना बहुमूल्य मूल्य मार्गदर्शन केलं त्याबद्दल तर आज आरोग्य धनसंपदा मध्ये आपल्या सोबत होते वैद्य आबासाहेब रणदिवे आणि उंची संदर्भात आणि त्यावरील आयुर्वेदिक उपचारासंदर्भात त्यांनी एक बहुमूल्य असं मार्गदर्शन केलं यासोबतच आरोग्य धनसंपदा मध्ये तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा टीव्ही नाईन मराठी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा टीव्ही नाईन मराठी डॉट कॉम